श्री गणेशाय नमः अथ गणपतिस्तोत्रप्रारम्भ जय जयाजी गणपति मज द्यावि विपुलमती करावया तुमची स्तुति स्फूर्ति द्यावि मज अपार। तुझे नाम मङ्गलमूर्ति तुज इन्द्रचन्द्र ध्याति विष्णुशङ्कर तुज पूजिति अव्यया ध्याति नित्यकाळी तुझे नाव विनायक गजवदना तू मंगलदायक सकलबिघ्ने कलिमलदाहक नामस्मरणे भस्म होती मी तव चरणांचा अंकित तव चरणा माझे प्रणिपात देवादिदेवा तू परिसे विद्यापना माझी माझा लडीवाळ तुझ करणे सर्वा परी तू मज सांभाळणे संकटा माझारी रक्षिणे सर्व करणे तुझ स्वामी गौरी पुत्र तू गणपती परिसावी सेवकाची विनंती मी तुमचा अनन्यार्थी रक्षिणे सर्वार्थेची स्वामिया तूच माझा बाप माय तूच माझा देवराय तु च माझीकरिषि सोय अनाथनाथा गणपती गजवदना श्रीलम्बोदरा सिद्धिविनायका बालचन्द्रा हे रंभा शिवपुत्रा विघ्नेश्वरा अणाथबन्धु भक्तपालका वरद मूर्ती गजानना परशुहस्ता सिन्दूरवर्णा विघ्ननाशना मङ्गलमूर्तिः ವಿಶ್ವವಂದನಾ ವಿಘ್ನೆಶ್ವರ ಮಂಗಲಾಧೀಶ ಪರಶುಧರಾ ಪಾಪಮೋಚನ ಸರ್ವೇವರ ದೀನಬಂಧೋ ನಾಮ ತುಜೆ ನಮನ ಮಾಜೆ ಶ್ರೀಗಣನಾಥಾ ನಮನ ಮಾಜೆ ವಿಘ್ನಹರ್ತ ನಮನ ಮಾಜೆ ಏಕದಂತ ದೀನಬಂಧು ನಮನ ಮಾಜೆ ನಮನ ಮಾಜೆ ಶಂಭುತನಯಾ ನಮನ ಮಾಜೆ ಕರುಣಾಲಯ नमन माझे गणराया तुझ स्वामिया नमन माझे नमन माझे देवराया नमन माझे गौरीतनया भालचंद्रा मोरया तुझे चरणी नमन माझे नाही आशा स्तुतीची नाही आशा तव भक्तीची सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली मी मूड केवळ अज्ञान ध्यानी सदा तुझे चरण लंबोदरा मज देई दर्शन कृपा करी जगदीशा मतिमंदमी बालक तूच सर्वांचा चालक भक्तजनांचा पालक गजमुखा तू होशी मी दरिद्री अभागी स्वामी चित्त जडावे तुझी या नामी अनन्य शरण तुझला मी दर्शन देई कृपाळुवा हे गणपती जो जोकरी पठन त्यासी स्वामी देई अपारधन विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान सिंदूर वदन देईल पै त्यासी पिशाच्य भूत प्रेत न बाधिती कदा काळात स्वामीची पूजा करोनी स्तोत्र हे जपावे हो सिद्धी सिद्धीषण्मास हे जपता नवे कदा असत्य वार्ता गणपती माथा, दिवा दिवाकरे ठेविला इति श्रीमहागणपतिस्तोत्रसम्पूर्णम्